ज्या घरामध्ये हसतं खेळतं वातावरण असतं, आनंदी वातावरण असतं, त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये वातावरण हे हसतं खेळतं आणि आनंदी ठेवायचं असतं. पण काही कारणास्तव तुमच्या घरातील वातावरण हे बिघडलेले असेल तर त्याचे कारण म्हणजे आपले स्वयंपाकघर म्हणजेच किचनसुद्धा असू शकतं. तर काही कारणाने तुम्हाला असा प्रश्न पडला असेल तर आपल्या स्वयंपाकघराशी माता लक्ष्मीचा काय संबंध आहे हेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला प्रश्न पडला असेल स्वयंपाकघर आणि आपल्या हसता खेळता वातावरणाशी काय संबंध आहे, तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये किचनमध्ये ठेवलेल्या काही वस्तू आपल्या घरातील वातावरणाशी संबंधित असतात. किचनमध्ये अशा काही वस्तू असतात त्या चुकीच्या पद्धतीने ठेवल्याने आपल्या घरावर त्याचा परिणाम होतो, आपल्या आनंदावर त्याचा परिणाम होतो, माता लक्ष्मी नाराज होते. तर त्या वस्तू आपल्याला आजच घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. अशा कोणत्या वस्तू आहेत? तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्या किचनमध्ये कायम असल्या पाहिजेत, ज्या संपल्यावर आपल्या घरातून लक्ष्मी नाहीशी होते. हा व्हिडिओ पाहताना तुम्ही सर्वप्रथम कमेंट सेक्शनमध्ये जय माता दी असे किंवा जय माताजी असे लिहिले पाहिजे, म्हणजे मला समजेल की कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडून कणिक मळल्यानंतर काही पीठ शिल्लक राहते, म्हणजे काही कणिक पोळ्या लाटून झाल्यावर शिल्लक राहते. मग ती कणिक आपण फ्रीजमध्ये ठेवून देतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी चपात्या करतो. तर काही वेळेस आपण मुद्दामून थोडी जास्तच कणिक मळतो, म्हणजे परत परत कणिक मळता या मळताना आपल्याला त्रास होऊ नये म्हणून जास्त कणिक मळून आपण त्यातील शिल्लक राहिलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवून देतो. अशाने आपल्याला पोटाच्या व्याधी, पोटाच्या तक्रारी चालू होतात. आपलं वास्तुशास्त्रसुद्धा सांगतं की अशा कणिक शिळी ठेवल्यानंतर त्याच्या चपात्या केल्याने आपल्या आरोग्यावरच नव्हे तर आपला शनी आणि राहू हे सुद्धा कमजोर होतात. म्हणून तुम्ही कणिक मळताना जेवढे लागणार आहे तेवढेच करावे व शिल्लक राहिलेली कणिक ही एखाद्या गाईला चपाती करून चारावी. तर ही होती पहिली गोष्ट. तर यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या किचनमध्ये कधीही चुकूनसुद्धा आपली आजारी असलेले गोळ्या औषधं अजिबात ठेवू नये व औषधाप्रमाणे रिपोर्ट्सही अजिबात आपल्या किचनमध्ये ठेवू नयेत. बऱ्याच गृहिणींना सवय असते की आपल्या हाताशी लगेच आपली गोळ्या औषधे यावीत व आपलं दुख दुखलं खुपलं तर काही लगेचच आपल्याला ती गोळी खाता यावी, म्हणून बऱ्याच गृहिणी ह्या किचनमध्येच आपली सर्व गोळ्या औषधं ठेवत असतात. पण हे असे तुम्ही चुकूनसुद्धा करू नका. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये गोळ्या औषधं ठेवणे हे फार चुकीचे ठरवले जाते. असं गोळ्या औषधं किचनमध्ये ठेवल्याने तुमचा आजार कमी होण्याऐवजी अधिक वाढू शकतो. आपली तब्येत वारंवार बिघडल्याने आपल्याला आर्थिक नुकसानही भोगावे लागते व आपला दवाखान्यामध्ये भरपूर पैसा जातो. तर तुम्ही ही गोळ्या औषधं तुमच्या किचनमध्ये ठेवली असतील तर अशी चूक परत करू नका व केलेली चूक आजच तुम्ही त्या गोळ्या औषधं काढून बाहेर ठेवा. ज्या घरामध्ये सात्विक आणि तामसिक अन्न बनवले जाते त्या घरामध्ये म्हणजेच त्या स्वयंपाक खोलीमध्ये आपला देव्हारा असता कामा नये. जर तुमचा देव्हारा तुमच्या स्वयंपाक खोलीत असेल तर तुम्ही तामसिक अन्न तिथे शिजवू नये. त्याचप्रमाणे आपल्या स्वयंपाकघरामध्ये काचेची भांडी असतात, मग त्यामध्ये अनेक काचेच्या भांड्यांना तडा गेलेला असतो, ती भांडी आपण तिथे साठवून ठेवतो. तर असे केल्याने घरात आर्थिक स्थिती बिघडते व आपल्या डोक्यावर कर्ज होऊ शकतं. तर अशी चिनी मातीची भांडी असू देत किंवा काचेची भांडी असू देत, जर ती तडा गेलेली असली तर आपले मन होत नाही की आपण ती टाकून द्यावी, पण तुम्हाला ती भांडी जपून ठेवण्याने वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे की आपल्या डोक्यावर त्याचं कर्ज होतं आणि आपली आर्थिक स्थितीही खूप खराब होते. त्याचप्रमाणे आपली एकमेकाबद्दल मनस्थिती खूप बिघडते व आपल्या घरामध्ये ताणतणाव, मतभेद व्हायला सुरू होते. त्यामुळे आजच तुम्ही तुमच्या घरातील अशी तडा गेलेली काचेची वस्तू, चिनी मातीची भांडी फेकून द्यावीत. त्याचप्रमाणे पुढील एक गोष्ट म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण चप्पल घालून अजिबात येऊ नये, कारण त्याचा आपल्या घरावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो. आई अन्नपूर्णा आपल्या स्वयंपाकघरामध्ये वास करत असते, त्यामुळे आपण आपण चप्पल ही अजिबात स्वयंपाक खोलीत घालून जाऊ नये. आता आपण पाहूया की अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या स्वयंपाक खोलीतून अजिबात संपू दिल्या नाहीत पाहिजे. सर्वात पहिली वस्तू आहे ते म्हणजे भाकरीचे किंवा चपातीचे पीठ.
नेहमीपेक्षा ते थोडेसे जास्तच ठेवायचे आहे, म्हणजे स्वयंपाक खोलीतून त्याची सर्वच समाप्ती होता कामा नये. स्वयंपाकघर हे पिठाशिवाय कायम अपूर्णच आहे, म्हणून ज्यावेळी पीठ संपत आले तर त्याच्या आधीच आपण दुसरे पीठ आणून त्या पिठामध्ये ठेवावे व कायम घरामध्ये म्हणजे आपल्या किचनमध्ये हे पीठ शिल्लक बाकी ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या स्वयंपाक खोलीतील पीठ संपल्याने आपल्या अन्न आणि धनाची हानी होते आणि तुमच्या प्रतिष्ठेलाही धक्का बसू शकतो. यानंतर पुढील वस्तू आहे आपल्या स्वयंपाकघरातील हळद. हळद या पदार्थाशी म्हणजे या वस्तूशी डायरेक्ट गुरुग्रहाचा संबंध येतो. जर आपली स्वयंपाकघरातील हळद संपली तर आपला गुरुग्रह हा कमजोर होऊ लागतो. मग आपल्याला शुभ कार्यात व्यत्यय येणे व आपली सुख समृद्धी नाहीशी होऊ लागते. त्यामुळे आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या किचनमध्ये नेहमीच हळद ही थोडीशी शिल्लक बाकी असल्यावर दुसरी हळद लगेच घेऊन यावे. पुढील वस्तू आहे मीठ. आपल्या स्वयंपाकघरातील मीठ हे कधीच संपता कामा नये, कारण आपले वास्तुशास्त्र सांगते की आपल्या जेवणामध्ये मिठाचा वापर केल्याने आपल्या जेवणाला म्हणजे आपल्या अन्नाला ही चव येत असते. तर ते संपल्याने आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी पसरू लागते. त्यामुळे आपल्या घरामधील मीठ कधीच संपता कामा नये. तर अशा काही वस्तू आहेत, अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला कटाक्षाने पाळायच्या आहेत, त्यामुळे तुमचे जीवन सुधारते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.